सायंकाळच्या सुमारास मालकी शेतशिवारातील कामे आटोपून घरी परतत असताना अज्ञात वाहन चालकाने आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून धडक दिल्याची घटना घडली. ही घटना 26 मार्च रोजी सायंकाळी 6:45 वाजताच्या सुमारास परसोडी नाग येथे घडली. या घटनेत रामजी कानू शेंडे, वय 65 वर्ष, राहणार परसोडी नाग हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी रामजी यांची परसोडी नाग शेतशिवारात मालकी शेतजमीन आहे. घटनेच्या दिवशी रामजी मालकी शेतजमिनीत काही काम करण्यासाठी गेला होता. सायंकाळच्या सुमारास शेतशिवारातील कामे आटोपून घरी परत येत असताना अज्ञात वाहन चालकाने आपल्या ताब्यातील वाहनाने रामजीला जबर धडक दिली. अपघात घडल्याचे पाहून अपघात करणारा अज्ञात वाहन चालक वाहनासह घटनास्थळावरून पसार झाला. ही घटना या मार्गावरील प्रवासी नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ जखमी रामजीला उपचारासाठी लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. या घटनेत किसन लहुजी शेंडे यांच्या तोंडी तक्रारीवरून व वैद्यकीय परीक्षण अहवालावरून अज्ञात आरोपी विरोधात लाखांदूर पोलिसात भादवीचे कलम 279, 337 सह सहकलम 184 मोवाका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस नायक सतीश सिंगनजुडे करीत आहेत.